नामदार जयकुमार रावलांनी घडविला इतिहास, dondaicha nagarpalika निवडणूक प्रथमच बिनविरोध. dongarale येथील बालिका अत्याचार व क्रूर हत्येचा सकल मराठा समाज धुळे जिल्हातर्फे तीव्र निषेध. काळखेडे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा पथनाट्यातून जनजागृती. आणि देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात तांत्रिक कौशल्य सादरीकरणावर घेण्यात आली इम्पल्स स्पर्धा. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांना धुळे जिल्ह्यातील जवळपास 70,000 लोकसंख्या असलेल्या दोंडाईचा वरवाडे नगरपरिषदेची निवडणूक पूर्णतः बिनविरोध करण्यात यश आलंय. नगराध्यक्षांसह एकूण 13 प्रभागातील सर्व 26 जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. भाजपाच्या विरोधात वेगवेगळ्या प्रभागांमधून शिवसेना उबाठा, Congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, MIM आणि समाजवादी पार्टी तसेच अपक्ष अशा विविध पक्षांकडून उमेदवार उभे करण्यात आले होते. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी त्यापैकी सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्यानं दोंडाईचा नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध पार पडली. दरम्यान 1952 साली स्थापन झालेल्या दोंडाईचा वरवाडे नगरपरिषदेची निवडणूक प्रथमच इतिहासात बिनविरोध पार पडली आहे. दोंडाईचा वरवाडे नगरपरिषदेच्या निवडणुकीत गेल्या 40 वर्षांपासूनचा संघर्ष बाजूला सारून डॉक्टर हेमंत देशमुख गटाला भाजपवासी करण्यात मंत्री जयकुमार रावल यांना यश आलंय. त्यानंतर रणनीती आखून मंत्री रावल यांनी सुरुवातीला नगराध्यक्ष सौ नयन कुंवरताई रावल व 7 जागा बिनविरोध करण्यात यश मिळविलं. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी उर्वरित सर्व 19 जागांवरील भाजपाच्या उमेदवारांना बिनविरोध करण्यात देखील रावल यांना यश आलं. दोंडाईचा नगरपरिषद बिनविरोध झाल्यानं नामदार रावल यांचं राजकीय वर्तुळातील महत्त्व अधोरेखित झालं आहे. माघारीच्या दिवशी सर्वच विरोधकांनी माघार घेतल्यानं दोंडाईचा नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकलाय. दोंडाईचा नगरपरिषद बिनविरोध झाल्यानंतर रावलगडीसह दोंडाईचा शहरात भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. नामदार जयकुमार रावल यांना भाजपेईंनी डोक्यावर घेतलं.
आज मोठा आनंदाचा क्षण आहे. दोंडाईच्या शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे.
की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण 26च्या 26 नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. 1952ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि 26च्या 26 नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं. दोंडाईच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे. दोंडाईच्या वाले ते असं म्हटले की दोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. आमचे रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब, सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की दोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि 100 कोटीचं पॅकेज हे दोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया. आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर 100 काय 200 कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील. या शहराचा जोरदार विकास होईल आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे, विरोधी पक्षाचे, इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हेही ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. dongarale येथील बालिका अत्याचार आणि हत्येचा सकल मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला. धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की मालेगाव तालुक्यातील dongarale गावात एका 4 वर्षीय निष्पाप लहान बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्दयी खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करतो. तसेच या प्रकरणी आरोपीविरुद्ध फास्टट्रॅक कोर्टात खटला चालविण्यात येऊन आरोपीला 6 महिन्यात फाशीचीच शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही सर्व धुळे जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडे मागणी करीत आहोत. तरी आमची मागणी आपल्यामार्फत त्वरित महाराष्ट्र शासनाकडे पोचविण्यात येऊन त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याचे सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, राजेंद्र काळे, सुनील पाटील, जगन ताकटे, मनोज ढवळे, दीपक रौंदळ, भूषण बागुल, देवा पवार, श्याम निरगुडे, प्रकाश चव्हाण, रवींद्र शिंदे, अमोल साळुंके, चुडामन सूर्यवंशी, वेल्हाणे, प्रभाकर वाघ, प्रफुल्ल माने, बंटी गरुड यांच्या सह्या आहेत.
मालेगाव तालुक्यातील dongarale या गावामध्ये 3 वर्षाच्या चिमुकलीवर जो काही लैंगिक अत्याचार झालेला आहे तो मानवी मूल्यांना पायदळी तुडवणारा आहे. अशा नराधमाला सार्वजनिक ठिकाणी फासावर लटकवण्यास योग्य होईल. जिल्हा प्रशासनाने आणि कायद्याने याबाबतीत गांभीर्याने दखल घ्यावी आणि फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस चालवावी आणि कमीत कमी वेळेमध्ये फाशीची शिक्षा देण्यासंदर्भात या बाबतीमध्ये कार्यवाही करण्यात यावी. यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि या निवेदनाची दखल या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी घ्यावी अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. जिल्हा परिषद शाळा काळखेडे येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी बालसुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा हे एक अत्यंत उद्बोधनपर पथनाट्य गावातील बसस्टँडजवळील गजबजलेल्या भागात सादर केलं. या पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी बालकांचे होणारे लैंगिक शोषण आणि त्याचे दुष्परिणाम याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच पालकांची जबाबदारी व बालकांचे हक्क, त्यांची सुरक्षा याविषयी समाज प्रबोधन केलं. हे पथनाट्य शाळेतील शिक्षिका श्रीमती पल्लवी बाबूलाल मांडोळे यांच्या प्रभावी आणि सखोल मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संजीवनी पाटील यांनी केलं. कार्यक्रमासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका विजया पाटील, शिक्षिका सरला पाटील यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या शेवटी मालेगाव तालुक्यातील dongarale गावात निरागस बालिकेवर झालेला अत्याचार आणि त्यातून मृत्यू या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच मेणबत्ती पेटवून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, पालक, गावातील सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती, विद्यार्थी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मुली, सांगा सांगा मोठ्यांना, सांगा सांगा मोठ्यांना, वाईट स्पर्श आवडत नाही आम्हाला, वाईट स्पर्श आवडत नाही आम्हाला. बघा मित्रांनो, या छोट्याशा नाटकातून आपल्याला बरेच काही शिकायला मिळाले. तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का कोणता चांगला स्पर्श व कोणता चांगला स्पर्श व कोणता वाईट स्पर्श होता?
मी मी मी.
चांगला स्पर्श तो रोडावरचा काका मिळाला तो चांगला स्पर्श होता आणि या दुकानदाराने केला तो वाईट स्पर्श होता. बरोबर, रस्त्यात बसलेल्या काकांनी जो स्पर्श केला तो सुरक्षित स्पर्श होता व दुकानदाराने त्या मुलीसोबत जबरदस्तीने केला तो असुरक्षित स्पर्श होता. मित्रांनो, जेथे चुकीचे होते तेथे चुकीचे म्हणा, नकार द्या व सुरक्षित ठिकाणी जा. चला तर मग बघूया.
टिंग टॉंग टिंग टॉंग. अरे ताई, तुम्ही? भाऊ, तुम्ही आमच्या दोघी मुलांना तुमच्या घरी राहू देतात का? आज ना मला कामाला जायचंय. हो ताई, चालेल, तुम्ही आरामशीर या. हो, चालेल.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा काळखेडे येथील विद्यार्थ्यांनी जे पथनाट्य सादर केलं, स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा, हे पथनाट्य आजच्या काळात आवश्यक आहे. कारण आज काल परवा जी झालेली घटना आहे त्या घटनेवर आधारितच जे क्रूर नराधम असतात ते आपल्या लहान चिमुकल्यांवर जो अत्याचार करतात त्या अत्याचार विरोधात ही समाज जागृती करणं गरजेचं होतं. त्या दृष्टीने आम्ही हे पथनाट्य सादर केलेलं आहे. या पथनाट्याद्वारे आपल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्श, चांगला स्पर्श, सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श या दोन महत्त्वाच्या गोष्टी, त्यांच्यातील फरक विद्यार्थ्यांना कळावा, अनोळखी व्यक्ती त्यांच्याबद्दल कसे वागावे, अनोळखी व्यक्ती कसे ओळखावे हे या पथनाट्याद्वारे विद्यार्थ्यांना समजले.
स्पर्श एक जाणीव असा एक छोटासा चौथीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक छोटासा कार्यक्रम जनजागृतीच्या माध्यमाने घेतलेला आहे. कालच आपल्या मालेगावमध्ये जी dongarale गावात जी घटना घडली, यज्ञादुसाने एक छोट्याशा चिमुकलीचा अत्यंत क्रूर पद्धतीने तिच्याशी वागणूक देण्यात आली आणि तिचा खून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज आमच्या शाळेतील सर्व मॅडम यांनी एक छोटासा कार्यक्रम जनजागृतीच्या हिशोबाने ठेवला. तरी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांचे आभार आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेच्या सर्व मॅडमांच्या वतीने ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व पालकांना विनंती करतो की आपल्या लहान मुलांना शाळेत जाताना, शाळेतून घरी येताना काळजीपूर्वक सर्वांनी जाणीव घ्यायची आहे आणि आपल्या लहान लहान चिमुकल्यांवरती लक्ष स्वतः पालकांनीच ठेवायचं आहे असं मी सर्वांना सांगू इच्छितो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या धुळे शहरातील बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी आणि तांत्रिक कौशल्य सादरीकरणासाठी इम्पल्स 2025 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा शुभारंभ महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आला. इम्पल्स स्पर्धेचं हे सलग 13वं वर्ष होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता किशोर पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी तसेच उद्योजक विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी यांचीही उपस्थिती होती. स्पर्धेत American Society of Material chapter अंतर्गत नाविन्यपूर्ण प्रकल्प संकल्पना सादरीकरण अर्थ 2025 या स्पर्धेचं उद्घाटन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
या एकदिवसीय इम्पल्स स्पर्धेत विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक कौशल्य सादरीकरणाच्या विविध प्रकारच्या 17 स्पर्धा घेण्यात आल्या. यात मोठ्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.